रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, कान्हा जोडी ते दोन्ही हात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात. कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात. गवळा घरी जातो रे, दही दूध लोणी खातो रे. गवळ्या घरी जातो रे, दही दूध लोणी खातो रे. दह्या दुधाचा उबाडा करतो या माठ, दह्या दुधाचा उबाडा करतो या माठ, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात. कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात. मथुरेच्या बाजारी जातो रे, गवळणीला आडवा होतो रे. मथुरेच्या बाजारी जातो रे, गवळणीला आडवा होतो रे. दह्या दुधाचे फोडीत दोन्ही माठ, दह्या दुधाचे फोडीत दोन्ही माठ, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात. कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात.
रानावनात जातो रे गाई गुरे तू राखितो रे. रानावनात जातो रे गाई गुरे तू राखतो रे. तुझा सखा रे देतो या तुला साथ, तुझा सखा रे देतो या तुला साथ. जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात. कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात, कान्हा जोडी ते जोडी ते दोन्ही हात. जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, जाऊ नको रे नको रे मंदिरात, नको रे मंदिरात. धन्यवाद.